एका पार्टीचा पता आला आहे बुवा कानावर. काय करू, बोलवू का घरी पाहुणे प्रगतीले पाहाले? तू म्हणशील तर बोलावतो घरी. मी अजून सांगितलं नाही त्याले, ऐकून घेतलो, हुकून म्हटलो. आता म्हटलं पहिले तुला विचाराव, तर काय करू मग, बोलवू का पाहुणे घरी?
हम्म, कुठचे होय पाहुणे, कुठचे होय, कोण्या गावचे? माय बाप, घरदार, बहीण भाऊ काय असं काही बॅकग्राऊंड असं काही विचारलं तुम्ही?
हो, सगळंच विचारलो मी, सगळंच विचारलो. मायबाप खेड्यावर राहते, एकटाच पोरगा आहे, शेती पाहते मायबाप, आणि पोरगा संभाजीनगरले राहते. घरदार आहे, खेड्यावरही आहे आणि संभाजीनगरलेही आहे घरदार. तर काही नोकरी करते काही असं आहे. तर सांग मग, बोलाव का पाहुणे घरी?
हम्म नोकरी काय करते आणि किती रुपये पगार आहे?
ते एवढं नाही विचारलं आता डिटेलमध्ये, कोणती नोकरी करते आणि पगार किती भेटते. पाहुणे बोलावाचे असले तेव्हा एवढं डिटेल विचारायचं, पाहुणे आल्यावर समोरासमोर पोरालेच विचारू. तर नोकरी करते, चांगलं घरदार बी आहे, एवढं भरपूर आहे आपल्याला, दुसरं काय पाहिजे आपल्याला? तर सांग मग, बोलव का? प्रगतीला विचार एकदा, प्रगती काय म्हणते.
तिले काय विचारा लागते? काय तिच्या मतानं होईन काय? ते म्हणन तेव्हाच होईन काय? तिला नाही विचारा लागत, बोलावून घ्या. चांगलं असन अजून अं, छानबीन करू. कोणते नोकरी करते, कुठं करते, जिथं नोकरी करते तिथं जाऊन पाहू, विचारपूस करू आणि मग पुढचं पाऊल उचलू.
मग पाहुणे घरी बोलवू काय? घरी पाहुणे बोलवू तेव्हाच तर छानबीन करावं लागेल ना आपल्याला. पोरगा पसंत येईन, त्याचं बोलणं चालणं चाल रीत पद्धत कशी आहे ते आपल्याला समजन, तेव्हाच तर समोर आपण छानबीन करू शकतो. पहिलेच पोरगा घरी येवाच्या पहिले, पोरीले पावायच्या पहिले पसंत करते नाही करत, त्याच्या पहिलेच छानबीन करणं सुरू करतं काय? काय कामाचं ते? पहिले पोराले घरी येऊ दे, पोराले पोरीले पाहू दे, पसंत आलं ते म्हटलं या आमच्या घरापर्यंत, तेव्हा ती समोरची गोष्ट होय मग छानबीनची.
हम्म, ठीक आहे, बोलावून घ्या, बोलावून घ्या पाहुणे, पाहुणे बोलावून घ्या, पाहू मग समोर चांगलं वाटलं तर हो म्हणू, नाही तर नाही म्हणू. बोलावून घ्या पाहुणे, कधी येतो म्हणते तर फोन लावून द्या, विचारून घ्या कधी येतो म्हणते तर.
कधी येतो म्हणते म्हणजे तयारच आहे ते. त्याले मी म्हटलं उद्याच्या तर उद्याच येते, आपल्याला तयारी करून ठेवा लागन.
मग उद्याच बोलावा ना, मग काय लांब लांब ठेवत बसता, बोलावा उद्याच, द्या फोन करून. सांगणारा कोण होय म्हणतातला?
हाय एक जण, त्यानं मला सांगितलं, तो आहे थोडीशी ओळखी आहे थोडीशी. मी त्याच्याजवळ गोष्ट टाकलो का त्याच्या कानावर, पाय बा पोरगी एवढं एवढं शिकली आहे, चांगली आहे, तर चांगला स्थळ पहा बा. तर त्यानं हे स्थळ सुचवलं आहे म्हणे, एक पोरगा म्हणजे चांगला आहे म्हणे, व्यवस्थित आहे म्हणे, सुशिक्षित आहे, नोकरी करते, घरदार सर्वच आहे, तर सांग म्हणे तुले पटन तर आणतो म्हणे घरी पाहुणे, असा म्हणे. तो मग तिथं त्याला काही बोललो नाही, आता फोन करून सांगून देतो मग, उद्याच बोलावून घेतो मग पाहुणे. नाही
हो द्या फोन करून, कोण होय तर सांगून द्या, घेऊन या म्हणा उद्या पाहुणे, उद्या एक बारा एक वाजेपर्यंत.
हो उद्या सांगून देतो मग. आणि जवायले न ललिताले बोलावायचं काय मग?
बापा आता एकच जवाई आहे, एकच पोरगी आहे, जवाई एकच आहे, जवाईले मान ते देणं आहे. हा आतापासून तर शेवटपर्यंत लग्न होईपर्यंत जवाईले तर मान द्यावाच लागते. जवाईले ना ललिताले बोलावून देतो, फोन करून देतो तिले उद्या पाहुणे येते. पहिले तुम्ही त्याला फोन करून द्या, उद्या येते म्हणते नाही म्हणते कधी म्हणते, तर मग मी ललिताले फोन करून देतो, तिले बोलावून देतो, जवाईले बोलावून देतो, ते येऊन जाते.
बरं मी पहिले फोन करतो मग आता ते काय उद्या येते का काय, मग तू ललिताले करून देतो.
प्रगती हम्म काय म्हणतो प्रगती? हे पाय पाहुण्याची गोष्ट आली, पाहुणे येतो म्हणतेत, आता करते ते बाबा फोन, आता उद्या कधी ह्या हप्त्यात उद्या येते का काय करते, तर उद्याच येतो म्हणते पाहुणे पाहाले तुले. तर साडी गिडी आहे ना बरोबर, ते मागं घातली होती ते आनंदपूरचे पाहुणे आले ते तेव्हा घातली होती, ते साडी नको घालजो. आता ललितानं दिली का नाही, आता महागाची साडी नाही दिली का ललितानं, ते साडी घालजो, त्याच्यावरचं ब्लाऊज गिऊज आहे शिवाले तर टाकायचंच आहे वाटते नाही. आई हे पाय मी तेच साडी घालन, ह्या साडीवरचा ब्लाऊज शिवाचा आहे आणि ह्या साडीवर ब्लाऊज कोणतं घालन मग, आणि ते पसंत पडन तर पसंत करन, नाही पसंत येईन तर नाही पसंत करन, पण मी जास्त मटकणार नाही. साधी सुधी जशी आनंदपूरचे पाहुणे आले तशीच मी साडी घालन ना तशीच राहीन मी. करायचं करे, नाही करायचं नाही करे, फालतू काय टेन्शन घेतो तू. हे साडी घालजो ते साडी घालजो, मायगाची घालजो, मायगाच्या साडीत तेच आहे आणि सस्त्या साडीत बी तेच आहे. अहो चांगलं आहे म्हणते, एकुलतं एक पोरगा आहे म्हणते, एकटं पोरगा आहे, मायबाप आहे, मायबाप खेड्यावर राहते म्हणते, पोरगा संभाजीनगरला राहते म्हणते, एकटं खोली तिथं बी घर आहे म्हणते त्याचं, आणि चांगलं ड्युटी आहे म्हणते, नोकरी आहे, तर कोणती आहे आता ते आल्यावरच माहीत पडन. तर चांगलं आहे म्हणते, पसंत केलं पाहिजे. हा कोणाचं करा नाही लागणार तुले, काही नाही, एकटं एकटं आपलं करणं आणि आपलं खाणं दोघा दोघाचं असं राहील. मायबाप काय पाहुण्यासारखे येत जातीन जात जातीन, आणि खेड्यावर कधी तुम्ही जात जाण पाहुण्यासारखे आणि बस येत जाण. म्हणून म्हणतो पसंत केलं पाहिजे ह्या वेळनं त्या पाहुण्यानं तरी. आई जे नशिबात असलं तेच होते, एकटं राहो दोघं दोघं राहो किती राहो, जसा माणूस असला जसा स्वभाव असला तसंच राहते. दोघं दोघंही राहिले तरी बी भांडणं होते, कोणाचं सगळ्या परिवारात राहिलं तरी बी भांडणं होते, काही लेणं देणं नाही. मी साधी सुधी जे आहे माया ते तशीच राहीन मी, पसंत करणार तर करे, नाही नाही तर नाही करे, जो नशिबात असन तो बरोबर येईन. ठीक आहे बापा, तुम्ही दोघे बहिणी कनी तुमच्या डोक्याला नाही लागणं परवडत बापा, काय माहित बापा सारख्याच झाल्या दोघे जिद्दीवानाच्या. ठीक आहे आता ललिताला बोलावतो मी फोन करून, ते पाहते मग तुला ते देते बरोबर साडी घालून. ऐक दो तिचं. हो
काय म्हणते प्रगती?
काही नाही म्हणत. केला का तुम्ही फोन? काय म्हणते, काही येतो म्हणते?
हो उद्याच उद्याच येतो म्हणते ते. मी एक वाजताचा टाइम दिलो, मग तोपर्यंत जवाईनं ललिता बी येऊन जाते. तो एक वाजताचा टाइम दिलो, ते एक वाजेपर्यंत आपल्याला तयारीत राहावं लागते. उद्या येतेच मग.
बरं ठीक आहे ना, होऊन जाते ना. आता मी ललिताला फोन करून देतो, ते दोघं येऊन जाते. आणि तुम्ही हे पा, तुम्ही आता थैला घेऊन मार्केटात जा, बाजारले जा, आणि एक किलो पोहा, शेंगदाणे आणि ते बारीक शेव ते घेऊन या बरं. हाय नाही घरी आता पोहा आपण करत नाही तर राहतही नाही. पहिले होता ते पाहुणे आलते तेव्हा होता, तर आता सरला तो दोन किलो आणला होता तुम्ही, तर आता घेऊन या बरं तुम्ही, थैला घेऊन जा ना, घेऊन या आज सगळं सामान.
बरं ठीक आहे, घेऊन येतो मी. अजून काही कांदे मिरचे सांबार आहे, टमाटे?
टमाटे कायले जेवण जेवण करून जातील का तर? आता किती किती जण कोण कोण येतो म्हणते तर?
आता तेवढं नाही सांगितलं, पाहुणे घेऊन येतो उद्या असं म्हटलं बा त्यांना. आता किती जण येते काय येते माहित नाही. पहिले तर आल्याबरोबर तर पाणी द्यावं लागन, पोहा बनवा लागन आणि मग जर त्याच्या पसंत आलं तर मग थांबलेस तर मग जेवण खावणं बी करून घ्यावं लागन असं म्हणतो. तर मग आपली तयारी तर आपण राहिलेलं बरं.
ठीक आहे, मग आलू वांगे घेऊन ये जा मग. थोडासा भाजीपाला अजून तुमच्या मतानं घेऊन ये जा. आलू वांगे, टमाटे, सांबार, हिरवा मिरची गिरचे घेऊन ये जा मग सगळं. जेवणाची बी तयारी करून घेऊ मग.
ठीक आहे, दे जोरा, मी जातो आणि तू ललिताला फोन करून देतो मग.
हो ठीक आहे. हॅलो, हा बोल आई. कुठं आहे व ललिता, कुठं आहे तू? घरी नाही, दुकानात आहे मी. काहून काही काम होतं का? काय म्हणतो बोल ना. मी म्हणतो का प्रगतीले पाहाले पाहुणे येऊन राहिले उद्या, तर तू आणि जवाई येऊन जा बरं दोघं जण. आज येता का उद्या येता? आज संध्याकाळी बी आले तर चालते. उद्या एक वाजताचा टाइम दिला त्याले, एक वाजता तर येऊन जा तुम्ही. हा जवाईला घेऊन येऊन जा तुम्ही. असं असं हो ठीक आहे नाही, ठीक आहे. आज आज पाहतो येईल म्हणून आज संध्याकाळी, नाही तर मग आज संध्याकाळी नाही होईन तर उद्या येऊन जातो आम्ही. तर पाहुणे कुठचे होय? पाहुणे आपलं संभाजीनगरचे, म्हणजे पोरगा संभाजीनगरले राहते म्हणते, घरदार आहे, नोकरी करते आणि मायबाप खेड्यावर राहते म्हणते. असं काय चांगलं आहे नाही, मोठं शहर आहे संभाजीनगर, चांगलं आहे. नोकरी कोणती करते, किती रुपये कमावते, घर स्वतःच आहे का भाड्यानं आहे? एवढं नाही विचारलं म्हणते आता त्या बापानं, एवढं नाही विचारलं, फक्त नोकरी करते आणि हो घर स्वतःच आहे म्हणते संभाजीनगरले, आणि खेड्यावर बी वावर शेत आहे, मायबाप वावर शेत करते म्हणते, आणि स्वतःचं घर आहे म्हणते. चांगलं आहे ना मग आई, स्वतःचं घर आहे तर मग नोकरी तर चांगलीच असेल, मग चांगलं कमावत असेल, घर घेतलं स्वतःचं तर. हो आता बोलावले पाहुणे, उद्या येऊन राहिले, आता पाहू आता पाहुणे आले त्याच्या काय लक्षात येते, त्याच्या लक्षात जर आलं ते ना आपल्याला या म्हटलं मग आपण जाऊ, आपण पाहू मग काय आहे काय नाही, मग समोरचं पाऊल उचलू. हो हो ठीक आहे ठीक आहे आई, ठीक आहे, येतो मग. प्रगती काय म्हणते? ते काय म्हणते, ठीक आहे म्हणते, ते काय म्हणणार आहे. बरं आई ठीक आहे ठीक आहे, पाहतो संध्याकाळी येणं होईन तर संध्याकाळी येतो, नाही तर मग उद्या एक वाजता येते ना पाहुणे, आम्ही अकरा बारा वाजेपर्यंत आम्ही पोहोचून जातो. बाई लवकर आली तर चांगलं. आता मी मी घरचं करन आणि तिले साडी नेसता येत नाही, तिले साडी नेसून देतो, ते म्हणते ते मागचे आलते का नाही पाहुणे तशीच साडी नेसन तशीच राहीन म्हणते, त्यानं पसंत नाही केला नाही इले, तर मी म्हणू इले तू घेतली का नाही साडी, मस्त आहे ते चमकदार, ते साडी घाल म्हणलं तर नाही म्हणते, करायचं करे म्हणते, पसंत नाही तर नाही मग करे अशी म्हणते ती, म्हणून म्हणतो थोडीशी लवकरच ये जो. हो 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 ठीक आहे, मी लवकरच येतो, मी लवकरच यायचा प्रयत्न करतो. चल ठीक आहे ठीक आहे ये मग. चल मी आता यायच्या दुकानात जातो पहिले, यायले म्हणतो आज संध्याकाळी चला म्हणतो, चांगलं मस्त एखादा रेडीमेड ब्लाऊज घेऊन जातो, ते साडीचा ते साडीची ब्लाऊज तर शिवलं नसन तिनं, तर रेडीमेड ब्लाऊज घेऊन जाते त्याच्यावर घालायला, आणि ते साडी घालून देईन, मस्त शोभन तिच्या अंगावर ते साडी, पटकन पोरगा पसंतच करून देईन. पाहतो यायच्या दुकानात जाऊन पाहतो, यायले म्हणतो आज संध्याकाळी चला म्हणून. चला बापा एवढ्यानं चांगलं निघलं पाहिजे, चांगले पाहुणे असले पाहिजे ना, जुळलं पाहिजे बापा, किती पाहुणे येत बसन.
अ धैर्याचे बाबा.
अरे तू मा दुकानात? अन दुकान तू दुकान उघडं ठेवली काय? उघडं ठेवून आली का? काय आली? भूक लागली काय? घरी जाय ना, भूक लागली असेल तर. इथं दुकानात काय आली? आपलं दुकान पाहत जाय ना, उठली सुटली चालली मा दुकानात. काय होय, काय होतं?
उघडं नाही ठेवलं मी, शटर लावून आली. काम पडलं तर नाही येऊ का तुमच्या दुकानात? काय उन्हाली काऊन आली, कधी आली का काऊन आली काऊन आली, काम पडते तर नाही येऊ काय?
काय काम पडलं तुले बोल.
मा आईचा फोन आलता आता.
हम्म मग काय मग आलता फोन तर मग मला काय म्हणते मग?
तुम्हाला आणि मले दोघालाही बोलावलं.
दोघाले बोलावलं? कायच्यासाठी? काय काम पडलं आपलं? हम्म पैसे किसे पाहिजे काय? तर इथं येऊन जा ते ना, आपल्याला काय बोलावलं तिथं?
तुम्हाला तर बस पैशातच येऊन पडते. प्रगतीले पाहाले पाहुणे येऊन राहिले उद्या, तर त्याच्यासाठी आपल्याला बोलावलं दोघाले.
तर मग पहिले पाहुणेच तर येऊन राहिले, का पसंत करते नाही करत काय माहित. पहिले पाहुणे आता त्यानं बोलावलं काय टीका लावायच्या टायमाला जाऊ मग पसंत पडन सगळं झाल्यावर.
मोठे हुशार आहे हा, तुम्हाला मान देते तर मान नाही घेत, आणि मग बोलावलं नसतं, मान दिलं नसतं तर मग म्हणलं असतं तिकून का मले मान देत नाही जवाई असून बी, जवाईले मान देत असते. पोरीले पाहाले पाहुणे आले म्हणजे जवाईले बोलावते, मान होय तो जवायाचा न मान भेटते ना तर भोगून घेत जा, जास्त नखरे नको करा. चला आज संध्याकाळी चाललो जाऊ.
हम्म मोठी हुशार आहे. संध्याकाळी येऊन राहिले का पाहुणे?
उद्या उद्या येऊन राहिले पाहुणे, तर मग आजच चाललो जाऊ ना आपण संध्याकाळी. आपण पहिले पोहोचलो पाहिजे ना, पा पहिले पाहुणे पोहोचतील काय, आपण पहिले पोहोचलो पाहिजे. आज संध्याकाळी आपण निघून जाऊ, पाच साडेपाच वाजता आपण निघून जाऊ आज संध्याकाळी. मग लागेल तर उद्या पाहुणे जे आले म्हणजे काय होते काय नाही, तर उद्या संध्याकाळी वापस येऊन जाऊ.
उद्या येऊन राहिले पाहुणे? उद्या सकाळीच येऊन राहिले काय? किती वाजता टाइम दिला असेल पाहुणे, किती वाजता येऊन राहिले?
हो एक वाजता म्हणते बा, नाही म्हणे एक वाजताचा टाइम दिला म्हणते पाहुणे, ते एक वाजता येऊन राहिले तर आपलं घरून घाई गडबडीत जाणं होणार नाही एक वाजताच्या पहिले, म्हणून म्हणलं आजच चाललं जाऊ.
होते होते आजपासून रातभर जाऊन काय करतो तिथं? पण जाऊ उद्या, उद्या जाऊ. उद्या सकाळीच घरून आठ वाजताच निघून जाऊ, दहा वाजेपर्यंत त्या गावात. उद्या चाललो जाऊ.
होईन का निघणं आठ वाजता? आठ आठ नऊ वाजेपर्यंत तर नाश्ता पाणीच चालते, मग मला नाश्ता पाण्याचे भांडे घासा लागन, निरे पिरे करा लागन, अजून धैर्य मग दहा वाजेपर्यंत तो उठते, त्याचं करा लागन, त्याचा अंग पाय सगळं होते काय? नाही होणार, होणारच नाही. आजच चालू जाऊ संध्याकाळी.
होते होते लवकर उठतो जराशी, होते उद्याच चाललो जाऊ. होते आजपासून जाऊन काय करतो तिथं रातभर. उद्या चाललो जाऊ, उद्या सकाळी जाऊ, संध्याकाळी पाहुणे गेले की वापस येऊन जाऊ.
आज गेलं तर काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे? पण रातभर राहायला काय होते?
बोललो ना एक वेळा उद्या जाऊ म्हणून. उद्या जाऊ, उद्या जाऊ, बस उद्या जाऊ, बस. लक लक्ष्मणची लकीर. जा आता तुझ्या दुकानात, उद्या चाललो जाऊ आरामानं, आता टेन्शन नको.
ठीक आहे, उद्या तर उद्या, पण लवकर चाल जा, झोपून नको राहायचा निरा. दुकान बंद ठेवतो तर झोपूनच राहतो, जाऊ आरामानं, असं नाही झालं पाहिजे. लवकर उठ जा, अंग पाय तुझा.
हो.
आली काय आज एवढ्या लवकर आली? ये ये स्वयंपाक करायला आली असं आज नाही समजलं का तुला? आता दुपारचा एखाद दिवशी स्वयंपाक करावं म्हणून.
तर काहून ललिता स्वयंपाक नाही करत काय तर?
नाही मंजुळा काकू, मा मागं रातचा स्वयंपाक आहे, दुपारचा स्वयंपाक बिंदुताई करते. मी दुकानात जातो ना, मायावाल्या दुकान सांभाळतो मी. आज आता लवकर शटर बंद करून दिलं म्हणून मी मग आता काय शटर उघडू म्हणून अजून आली मी घरी. आता जेवण खाऊन करूनच जाईन, डायरेक्ट दिवसभरच राहीन मग.
शटर काऊन बंद केली मग तू एवढ्या लवकर? हा काय काम पडलं होतं तुला? काय आफत आली होती शटर बंद करायची? एवढी भूक लागली काय जेवायला आली तर?
नाही आता बाई, शटर याच्यासाठी बंद केलं, अं, मा बहिणीले पाहाले पाहुणे येऊन राहिले उद्या. तर संभाजीनगरचा पोरगा होय म्हणते, मस्त घरदार आहे म्हणते, संभाजीनगरले बी आहे म्हणते, चांगली नोकरी आहे आणि खेड्यावर मायबाप आहे म्हणते, आणि म- आणि खेड्यावर शेती बाडी घरदार सरच आहे म्हणते. तर म्हणून मग माई म्हणे का तू न जवाई येऊन जा म्हणे. तर मग मी याच्या दुकानात गेली होती, यायले म्हटलं का आजच संध्याकाळी चला, उद्या पाहुणे येऊन राहिले तर आजच चला म्हटलं, तर हे म्हणते उद्याच जाऊ म्हणते.
असं असं हा पाहुणे येऊन राहिले का पाहायला? चांगलं आहे. अहो ललिता मांगल वेळेले बी तर पाहुणे आलते व पाहाले, त्याचं काय झालं?
हम्म, ते मंजुळा काकू आम्हाला पसंत नाही पडलं. बहिणीच्या घरी राहत होता पोरगा, म्हणून म्हटलं लोकांच्याच घरी राहते, तर पसंत नाही पडलं आम्हाला, ना- आम्हीच नाही म्हटलं.
तुम्ही नाही म्हटलं का पोराले पोरगी पसंत नाही आली?
पोरगी काऊन पसंत नाही येईन? माझी बहीण का खराब आहे का? केवढी साधी दिसते. हा कोणी बी पसंत करते तिले. त्यानं तर पसंत केलं, बोलावलं बी होतं आम्हाला, आम्हीच नाही म्हटलं, आम्हीच ना पसंत केलं, आम्हीच कॅन्सल केलं.
हम्म असं चांगलं आहे. आता हे हे चांगलं दिसत हे जुळलं पाहिजे. मग किती दहा पाहुणे बोलावता बापा, पोरगी बी मारल्या पडते, पाहुणेच पाहुणे आले का
माहित पडन आता काय होते तर. येते पाहुणे आता चांगलं वाटन, चांगलं दिसन तर आम्ही हो म्हणू, नाही तर आम्ही नाही म्हणू. किती पाहुणे येऊ, शेवटी पुरं आयुष्य काढा लागते पोरीले, आपल्याला थोडी.
हो बरोबर आहे. काय करते मग नोकरी काय करते, किती कमावते पोरगा?
ते काही अजून माहित नाही, तेवढं काही विचारलं नाही म्हणते. नोकरी करते, स्वतःचं घरदार आहे, इकडे संभाजीनगरला आहे ना खेड्यावरही आहे. आता येईन तेव्हा विचारपूस करू, मग ते बोलावतील तर मग पाहणी करू.
हम्म पहिलेच विचारून घ्यावा नोकरी न कमाई पहिलेच विचारून घ्यावा. पटलं तर मग पाहुणे बोलावा, नाही तर नाही बोलावा. असं पाहुणे बोलावा ना मग नाही पटलं तर मग नाही म्हणा, तर मग असे विचारतात मग लोक, आलते हो आलते, काय झालं काय झालं, लोकायला वाटते का पोरीला पसंत नसेल केलं, असं होते ना हो.
पण चांगला आहे ना, घरदार आहे, शेतीवाडी आहे, सगळं आहे, तर नोकरी बी चांगलीच असेल ना. पाहू आता पोरगा कसा काय काय आहे तर.
पहा बापा चांगल्यानं पहा, चांगल्यानं द्या बापा. हा शेवटी पोरीचं भविष्य राहते, पोरीले राहा लागते तिथं. माई पोरगी तर नाहीच म्हणते हो समोताबाई, लग्नाचं म्हणतो तर नाहीच म्हणते, थांबच म्हणते, अजून दोन वर्ष थांब, अजून दोन वर्ष थांब, अशीच करते. काय झालं काहून तर आता तिला शिकायचं असं, नोकरी लागायची असं नाही त्या पोरीले, म्हणून म्हणत असं थांब नोकरी लागन, शिकन नोकरी लागन तेव्हा करन लग्न. हो ना, तर काही नोकरी लागते ना काही नाही, तर तोपर्यंत वय उलटून चाललं, ऐकतच नाही पोरगी. हम्म करून घे करून घे नाहीच म्हणते, बिलकुल पाहुणे बोलावूच नका म्हणते, मी राहणारच नाही म्हणते, मी येईनच नाही म्हणते. मग पाहुणे बी काय बोलावा, कोणाला काय सांगा. पहा करा तिच्या मनानं करा बाबा, हो म्हणन तर करा, नाही तर राहू द्या. ते म्हणन तेव्हा करजा, तिच्या मनानं पाहिलं असेल तर तिच्या मनानं करून द्यायचा. तसं सांगाव ना मग तिनं, मा मनानं पाहिलं आहे म्हणून आम्ही तर तयार आहो, नाही म्हणतो का?